ही चकली बघा, बिना भाजणीची आहे बरं का, काय सुंदर दिसते, छान काटेरी झाली आहे आणि कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. तेलकट तर अजिबात नाही. झटपट होणारी, फक्त तीन जिन्नस वापरून तयार केलेली मस्त खुसखुशीत काटेरी चकली तयार. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय तीन साहित्य वापरून बिना भाजणीची झटपट चकली. तर त्यासाठी साहित्य आपण काय लागणार आहे ते पाहूया. एक कप पोहे घेतले, अर्धा कप फुटाण्याची डाळ घेतली आणि अजून एक साहित्य लागणार आहे. तर पोहे मी येथे चाळून घेतलेले आहे. आता फुटाण्याची डाळ आणि पोहे मंद गॅसवर भाजून घ्यायचे. कढई गरम झाली की गॅस कमी करायचा आणि दोन ते तीन मिनिट मंद गॅसवर भाजून घ्यायचे. असा चांगला चटका लागतोय, हे चांगले चुरले जात आहेत. आता गॅस बंद करायचा आणि याला एका ताटामध्ये काढून संपूर्ण गार करायचं. तर हे पूर्ण गार झालं आहे. आता मिक्सरमध्ये याला आपल्याला बारीक करून घ्यायचे. लक्षात घ्या, गरम असताना दळू नका, नाहीतर याला पाणी सुटते. हे बघा, मी असे दळून घेतले. आता यामध्ये घालूया दोन चमचे धने, दोन चमचे जिरे. याला पुन्हा बारीक वाटून घेऊया. तर हे बघा, मी याला बारीक वाटून घेतले. तुम्हाला जर काही कण शिल्लक राहिले वाटत असेल तर चाळून घ्या. हे छान दळले गेले म्हणून मी चाळून घेत नाहीये. जर कण असेल तर चाळून वापरा, नाहीतर चकलीमध्ये अडकू शकते. तर सगळं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये घालूया तांदळाचे पीठ. आता आपण घेतले होते एक कप पोहे, अर्धा कप डाळ्या घेतल्या होत्या, म्हणजे हे दोन्ही झाले दीड कप. तर समप्रमाणात घ्यायचे आहे तांदळाचे पीठ, म्हणजेच आपल्याला दीड कप तांदळाचे पीठ घ्यायचे. इथे मी कपनेच मोजलेले आहे सर्व साहित्य. तुम्ही कोणतेही वाटी किंवा कप घेऊ शकता. त्याने इथे सांगितलेले प्रमाण मोजून घ्या. आता घालूया दोन चमचे तीळ घालूया, चवीपुरते मीठ घालायचे, दीड चमचा मिरची पावडर घालायची किंवा मिरची पावडर आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी चकलीमध्ये हळद घालत नाही, चकलीचा रंग डार्क येतो, डार्क होतो चकली, त्यामुळे मी हळद घालणं टाळते. सर्व मसाले आपण या पिठामध्ये चांगले मिक्स करायचे. आता यामध्ये घालायचे तेलाचे मोहन. तर आपण तीन टेबलस्पून तेल, आपण सगळं साहित्य मिळून तीन कप घेतले आहे. पोहे आणि फुटाण्याची डाळ मिळून दीड कप झाले आणि दीड कप तांदळाचे पीठ घेतले. एका कपाला एक टेबलस्पून असे तीन कपाला तीन टेबलस्पून घेतले आहे तेल. यापेक्षा जास्त तेल घेऊ नका, नाहीतर चकली तेलकट होऊ शकते. आता हे तेल छान कडकडीत तापायला ठेवूया. दुसरीकडे सुद्धा पीठ मळण्यासाठी पाणी गरम करायला ठेवले. हे कडकडीत तेलाचे मोहन या पिठामध्ये ओतायचे. सुरुवातीला तेल खूप गरम आहेत, चमच्याने यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि तेल थोडेसे कोमट झाले की या पिठाला चांगल्या हाताने चोळून घ्यायचे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण तेल आपण सगळीकडे एकसारखे चोळून लावले चकलीचा रंग एकसारखा येतो. तर हे बघा, मी छान असे चोळून घेतले, एकसारखे रंगापर्यंत मी छान असे चोळून घेतले, कुठेही असे कोरडे पीठ राहिलेले नाही. आता आपले पाणी गरम झाले. पाणी उकळ उकळते नको किंवा खूप जास्त कोमट नको, पाणी फक्त गरम करायचं. थोडे थोडे पाणी यामध्ये घालून चमच्याने मिक्स करूया. असे बऱ्यापैकी पीज पीठ भिजले गेलेले आहे. पाण्याचा हात लावत लावत चांगले मळून घेऊ. सुरुवातीला पीठ गरम पाण्यामध्ये मळा. पीठ ओलावलं की मग कोमट पाण्याने हात पो कोमट पाण्याने मळून घ्यायचे. तर याला मी मळून घेतलं, पण हे अजून पूर्ण मळले नाही, चिरा याला पडत आहे. त्यामुळे आता काय करू, अर्धा भाग करून कोमट पाण्यामध्ये हात घेऊन याला मळून घेऊ. तर इथे मी पूर्ण पीठ छान मळून घेतले. खूप जास्त घट्टही ठेवले नाही किंवा खूप जास्त पातळ देखील ठेवले नाही. त्याआधी तेल तापायला ठेवू. आता चकली चक्रीमध्ये लावत असताना जो खरखरीत भाग असतो तो बाहेर करायचा, म्हणजे काटे छान येतात. तर आता चक्रीमध्ये पीठ भरत असताना एकसारखा गोळा भरायचा, गोळा तुकडे तुकडे करून घालायचे नाही. आता चकली करायला घेऊया. तर इथे चकली पाडते. चकलीचे वेढे जवळजवळ घ्यायचे, म्हणजे चकली उमलत नाही आणि शेवटचे टोक असे दाबून लावायचे. तर साधारण तीन वेढ्याच्या मध्यम आकाराचे चकल्या मी या ठिकाणी करून घेतल्या आहे. उरलेल्या चकल्या आपण अशाच करून घेऊया. फक्त लक्षात घ्या, एका वेळेस खूप चकल्या करायच्या नाही, एका बॅचसाठी लागेल तेवढ्याच चकल्या करायच्या. आता तेल पाहूया कसे तापले. तेल मध्यम गरम हवंय. पिठाचा गोळा टाकला की लगेच वर आला की आपले तेल व्यवस्थित तापले. आता सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा, कारण पहिल्या बॅचला ताव धरायला वेळ जातो आणि मावतील तेवढ्या चकल्या तळून घेऊया. चकली टाकली की एक मिनिटभर त्याला झाऱ्या लावायचा नाही. मिनिटभराने चकलीने आकार धरला की चकली उलटून घ्यायची. जर आपण चकली उलट उलटण्याची घाई केली तर चकली उमलण्याची शक्यता असते. तर आता मिनिटभराने चकली उम उलटून घेऊया आणि मध्यम आचेवर तळून घेऊ. लक्षात घ्या, चकली तळत असताना गॅस कमी किंवा मोठा नको, मध्यम ठेवायचा आणि हलकी बुडबुडी कमी होईपर्यंत चकली तळून घ्यायची. इथे माझी चकली थोडी टाकताना तुटली गेली आहे, तुम्ही थोडे सावकाशीने चकली टाकत जा. चकली तळते तोपर्यंत आपण चकली करून घेऊया.
तर हे बघा, छान चकली तळून झाली आहे. बुडबुड्या कमी झाल्या की मग काढून घ्यायची. एक बॅच तळण्यासाठी मला तीन ते चार मिनिट लागले. आता चकली पूर्ण नितळून घ्यायची. मस्त चकली तयार झालेली आहे. उरलेल्या सगळ्या चकल्या आपण अशाच करून घेऊया. दुसरी बॅच तळत असताना तेलाचे तापमान पुन्हा चेक करा. पहिले पाच ते दहा सेकंद गॅस मोठा करा, तेल मध्यम गरम करा आणि पहिल्याप्रमाणे चकल्या तळून घ्या. मस्त चकल्या केल्या आहे, अगदी तासाभरात तयार झाल्या, सुंदर दिसतायत, काटेसुद्धा छान आले आणि भाजणीच्या चकलीसारखी चव लागते. तुमच्याकडे पण झटपट चकली करायची असेल तर ही चकलीची रेसिपी नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.